पोरा, कामाला लागल्यापासून पगार आईच जवळ देतोस, मला पण पैसे देत जा.
काय पैसे?
दे बाला दे, तू नाही देशील तर कोण देईल मग?
हे घे पाचशे रुपये.
आज मी लय खुश आहे पोरा. बोल, तुला काय पाहिजे?
तर दे पाचशे रुपये मला देऊन टाक.
आज मी लय खुश आहे पोरा. हा?
तू लोड अशी बघ, असा तोंड करा दी.
ए?
तू आता तिथून जा, तिथून तसाच ये, इथे ये, इथे इथे यायचे तुला.
इथे ये, थांब थांब जरा, थांब थांब.
अरे
हा.
आणि तू आका केस नको ना विस्तरून टाकू, ते गुंता करून गुतून राहत.
अरे पोराच बोलायचं आहे ना तिथे येऊन.
अरे पोरा एवढाच बोलायचं आहे का?
हा.
थांब सर. ओके,
अरे पोरा.
आता बरोबर बोलला ना. टाकाईल पण.
हा.
अरे लई. अरे पोरा, आता पण काय कर माहितीये का, इथून शूटिंग घ्यायची तुला. काय मी बघन बघन ती शूटिंग घ्यायची, मग ती बाकीची नंतर तेव्हा नंतर घेऊ. इथून घे, हे बघ, इथून अशी शूटिंग घे, इथून आईच्या नावाची शूटिंग घे. आई अशी करीत रे ना, मी फक्त कॅमेऱ्यात बघ ना का. ओके, व्यवस्थित दिसते आई तू.
हम्म.
कॅमेरा पाहिजे,
तू कॅमेरा, तू फक्त कॅमेरा बघत राहा.
कॅमेरा पाहिजे तुला. हा बघा इथं कॅमेरा आहे ना. ओके,
मी कुठं बघू?
तू कर.
आलाय का?
मग मस्त.
मना मला लगेच दाखव.
अरे बरोबर आले आई तू, तूच गोरी आहेस आमच्यापेक्षा.
बरोबर आले तू. हो ना.
नाही दिसत तू.
गोरीच मी बघता बघ.
अरे पोरा, आता फादर बोलला अरे पोरा, त्या टायमाला आपण त्याच्याकडे बघला.
तू कपडे नाही घातलं नाही ना.
घे ना लगेच.
पाचशे कारण आधी पाकिटातले.
पाचशेच्या आईला फादर पैसे परत द्यायचे ना का ते?
हम्म.
थांब ना, जवळच ठेव पाकिटाच्या जवळच ठेव ना पाकिट.
पाकिटात त्या जवळ नाही ठेवत, मी वरती खिशान काढून ठेवतो. पाकिट ठेवतो ना, पाकिट नाही आला मग. पोरा दोन तीन महिने झालं मला पगार.
मला पण देत जा पैसे.
दोन तीन महिने आले म्हणा पण.
पैसे. हा ये पनू ऍडजस्ट कर मागं जा. हा हे बाला हम्म देत जा पैसे.
आता तू बोल, तीच बोलणार आहे, तू बोलणार आहे
मी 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 बोलतो मी बोलतो. हा आता बघता ना असा. हम्म, कर. काय पैसे? अरे तू बोल, दे मला दे.
ना? कॅमेऱ्याकडे बघायचं आहे का नाही ना तुला?
हा नाही मग ती माझ्याकडे बघल ना, म्हणजे ती कॅमेरा देते ना प्रॉपर. काय पैसे?
देवाला दे.
हम्म, चल बस.
दे अजून दे रे बाई दादा.
नको,
अजून का
जास्त नाही घ्या आता. ए थांब.
मग देवाला दे, तू नाही देशील तर कोण देईल?
चटकी
असा.
घे, हिचा घे ग.
मग देवाला दे, एवढ्यान कसा काय?
तो कट केला का तुझा आता?
जाईन का?
तो पण ठेवा
थांब, ये ये इकडे
नाही
ठेवला.
ये ना.
बायडो काय बोलू नको मधी,
थांब.
त्याच्याने अख्खा ऐकायला येत आहे.
लागली ना.
बोलतो तिकडे नको, कॅमेऱ्यात नको बघू, तिथं बघ सध्या पहिले, मग नंतर तिकडं बघ.
इकडं.
काय पैसे?
देवाला दे, तू नाही देशील तर कोण देईल मग?
आता इकडून घे, होते इकडून घे.
आलाय का बरोबर?
बर,
मग
बघू आता.
चांदीचे पैसे या पाहिजे. आता असं
लगेच निघू का इकडे माझं पैसे दिले हो.
निघू नको. नाही नाही, तुला ती नंतर ऍक्टिंग करायची अशी अशी एकदम आनंद वाटते, अशी ऍक्टिंग करायला लागेल तुला.
नाचू का अशी?
हा हा हा
तसा ना तसा ना
बाबा कसा?
बाला, मी आज लय खुशी आहे.
हा
बोल तुला काय पाहिजे.
असं का?
हा असा बोलल्यावर लगेच तर तर मग दे माझं पाचशे रुपये, असा डायलॉग येतो. ओके
मग ते द्या द्यायचं का मग काय खिशात?
मी ते घेईन, ते मी घेईन. तुला फक्त खिशात टाकायची गरजच आहे लागणार नाही, त्याच्या आधीच मी उचकून घेईन. ओके
काय काय झालं, काय बोलू?
थांब, काही नको बोलू आता सध्या. मी सध्या असा केला, हे घे पाचशे रुपये. हम्म येतंय बरोबर?
मग तुम्ही मग
हे घे पाचशे रुपये. ताव ताव ताव, अजून अजून टाइम आहे.
हाताला लागला, हाताला लागला. पाचशे रुपयाने एवढा ना हजार रुपये दे.
हो.
कुत्रा भुकत रे.
असं बोलू.
आज मी लय खुश आहे पोरा, बोल तुला काय पाहिजे.
हम्म. हम्म. नन्नोड अशीच ठेवू का?
हा अशीच ठेव.
हा मग तू खेचणार आहेस. हा.
हा, घे.
थांब थांब थांब, काय मला बघू दे.
आज मी लय खुश आहे पोरा, बोल तुला काय पाहिजे.
हम्म. हम्म.
अशी पहिल्यांदा नोट घेतली नाही,
हम्म.
गरम झालं की.
कॅमेऱ्यात बघ, कॅमेऱ्यात बघ,
हा चल.
हम्म.
कॅमेऱ्यात बघ ना, नोटीची इकडे बघा का नंतर बघ, नोटीची इकडे नाही ना, नोट अशी अशी कर ना.
हम्म. हम्म. असे.
आता तुझी व्हिडिओ मध्ये कुठं बोलतो.
आज मी लय खुश आहे पोरा. हा.
तू नोट अशी बघ, ती बघतो आज मी लय खुश आहे पोरा, ती नोट चोरला.
ब्रेक.
त्या बघ
हम्म.
अशी घेतली ना, असा असा बघ, नंतर कॅमेऱ्यात बघ, म्हणजे असा बघतो नोट पाचशे तुला भेटलं असा.
हम्म. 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 हम्म.
आज मी लय खुश आहे पोरा, बोल तुला काय पाहिजे.
हम्म. हम्म.
काय रे पोरा, बोल तुला काय पाहिजे. या दे, हे घे पाचशे बघ.
हम्म.
घ्या शांत कर, जा ना तिकडं.
थांब.
त्यांचा अड्डा येतो इकडं अजून.
ते पण दरवाजा लाव ना.
नको लाव घे, चल घे पटकन. अजून एक थांब जरा एक सेकंद. ओके.
आज मी लय खुश आहे पोरा.
अरे त्या नोटीस इकडेच बघून काय करतो?
हम्म.
नोट नोट येईल, नोट दाखव, अशी नोट या कर.
बघ नोटीस.
हा बस मग ते तेवढाच घे पहिले.
हा घे,
हा. आता तुझ्या इकडे बघतो.
हा घे घे. ए चुटकी थांब,
आज आज मी
माझ्याकडे नको बघू, कॅमेऱ्यात बघ.
हा.
हा जोरात बोल ना जरा, दारू पेल्यावर कसा आवाज येतो तसा.
आज मी लय खुश आहे पोरा. हम्म. आज मी लय खुश आहे पोरा. तुला काय पाहिजे?
माग तुला काय पाहिजे?
हा, तुला काय मग? हम्म.
थांबा जरा, बाबाला जरा ब्रेक पाहिजे.
बाबाला ब्रेकची गरज आहे.
आज मी लय खुश आहे पोरा.
बोल पुढचा.
हम्म. थांब ना, पुढचं काय बोलायचं आहे?
मांग तुला काय पाहिजे?
तो काय काय दिली.
मग तू कट कर ना आता.
मांग तुला काय पाहिजे?
बोल तुला काय पाहिजे.
बोल ना तुला.
हा, मग ते लगेच यात घे ना.
बोल.
बोल, तुला काय पाहिजे पोरा?
पोरा नको नको. इरे चुटकी शांत बस, बोललो ना दोन मिनिटं. मम्मीला बोलू, निकाल इधर से, ले जरा स्टडी, चल आने का नहीं इधर तू.
नको रे बा.
फादर येऊशा व्हिडिओला तर एवढा टाइम लागला का?
माझा टाइम हा.
पोरा बोल तुला काय पाहिजे. पोरा बोल तुला काय पाहिजे.
तुझे इ- इकडे बघून ना, कॅमेरा बघून.
हा आज मी लय खुश आहे पोरा.
ते झालंय ना आता मग.
हा बोल तुला काय पाहिजे.
हा मग मग हा हे असंच धरू ना.
धर कॅमेरा, पैसे धर. हा धर कॅमेऱ्यात बघ.
हा न काय बोलू आता? थांब.
बोल तुला काय पाहिजे. थांब जरा,
बोल तुला काय पाहिजे.
दमावू नको ना, प्रेमात बोल ना. बोल तुला काय पाहिजे.
बोल तुला काय पाहिजे.
चांदीचे पैसे या पाहिजे.
सोळा मिनिटाची व्हिडिओ झाली. पण सोळा मिनिटं.
बोल तुला काय पाहिजे.
ही चुटकी
हं, काय आता?
मला सोन्याचा झुमका. तुला बसवले अशीच
बसच मग.
चुटकी.
तू गप ना आहे ना तू.
टोल्यातली गार बघ कशी हिलते, ढल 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 ढल.
हं.
डायरेक्ट दिसते आई ती हिलते आतमध्ये.
नाही नाही, आलं लागेल तिला.
कशाला डोला करायला
तीन दिवस झाले माझा डोळा दुखतो.
झाला ना माझा, घे ना, ये तुझे पैसे.
दे ना, हे दे ना. असंच राही ना, उभा राही ना.
हा.
जा पण
दे तिकडून.
दे ना.
आली कॅमेरामॅन वापस.
काहीच बोलायला नाही, फक्त आता रिॲक्शन द्यायचे तुला.
काय?
असा तोंड करायची.
ए? ए? मग तसंच काय आवाज पण येऊ दे ना.
मग ते माग कसा काय येईल तुमचा इकडून घ्यायला होई ना.
तो- तो कमी आहे. तो
कसा कसा करशील?
ए?
कसा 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 करशील?
कसा बाबा?
या?
तर दे हे पाचशे रुपये मला.
कुठे अर्धा यायचं बाबाला.
इकडून घ्यायला पाहिजे पाठीमागच्या.
इकडून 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 घे, इकडून जशी शूटिंग नाही तर तर दे.
थांब.
हा?
हा तर दे पाचशे रुपये मला.
मग त्याही मोबाईल नव्हता लावला.
अजून आहे नाही आहे नाही.
हा ते पाठीमागे बघ, बरोबर येतो.
कुठून
इथूनच घे, अशी जवळच्या घे, जवळून घे जरा, ये इकडे जवळ.
मग तू इकडे नाही, अरे थोडे पाठीमाग हो पण उथळ थोडी.
जवळ घेतल्या मला नाही तेवढा येत.
हा सरळ धर ना.
झाला
थांब करू थांब आहे.
मिठ माझा
कॅमेऱ्यात नाही बघायला ना आता?
कॅमेऱ्यात तुम्ही नाही बघायचा.
हं. नाही करायचं आहे ना.
ह्या काहीच नाही करायचा, ह्या बी काही नको करू, तुला काही ह्या बी काही करायचं असं त्या नंतर नंतर
पण तसा एकदम शॉक मध्ये.
करू का?
झाला.
हम्म.
ए करिश्मा
मी सांगू ना.
एक मिनिट शांत राहा ना. तर दे, तर दे हे पाचशे रुपये मला देऊन टाक. तर असा धरा तो दे इकडे, आता इकडे दे. तो इकडे गेला, उजेड येतो का?
माहीत.
नाही येणार उजेड. कसा येईल?